नमस्कार शिक्षक मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपण रत्नागिरीला येत आहे. येवा कोकण आपलाच असा. आजचा आपला व्हिडिओ हा शिक्षक समुपदेशन नक्की कुठल्या शाळेत आहे, तिथे नेमकं पोहोचायचं कसं, यायला मार्ग कुठले कुठले आहेत, राहायची सोय कुठं आहे का, या संदर्भातील माहिती देणार आहे. रत्नागिरीत सध्या मिरा कोल्हापूर हायवेचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळे डायव्हर्जन केलेल्या रस्त्यामुळं रस्ता चुकण्याची अथवा समुपदेशनाला उशिरा पोहोचण्याची शक्यता सर्वाधिक आहे. रत्नागिरीला येण्यासाठी तीन मुख्य रस्ते आहेत. पहिला मुंबईवरून येणाऱ्यांसाठी आहे, ज्यात मुंबई, तिथून पनवेल, मग चिपळूण, मग रत्नागिरी असा रस्ता आहे. या मार्गाने आपण ट्रेनने येऊ शकता, कोकण रेल्वेने किंवा बसने येऊ शकता. दुसरा आणि तिसरा मार्ग हा पुण्यावरून येणाऱ्यांसाठी आहे. याचाच अर्थ खानदेशावरून, विदर्भातून, मराठवाड्यातून पुण्यामार्गे रत्नागिरीला कसं यायचं याच्यासाठी, ज्यात पुणे, नंतर सातारा, नंतर कराड, नंतर चिपळूण, नंतर रत्नागिरी असा घाट रस्ता आहे. तसंच पुणे, सातारा, कराड, कोकरूड, साखरपा, आंबाघाट मार्गे रत्नागिरी असा एक घाट रस्ता आहे. या मार्गाने आपण बसने येऊ शकता किंवा स्वतःच्या वाहनाने येऊ शकता. साधारण आठ तासामध्ये मुंबई किंवा पुण्यावरून रत्नागिरीला पोहोचता येतं. आता पुढचा प्रश्न आहे, रत्नागिरीत उतरायचं कुठं? तर रत्नागिरीत महानाका बस स्टॉपवरती आपल्याला उतरायचं आहे आणि तिथं अगदी हाकेच्या अंतरावरती शिर्के प्रशाला आहे. तिथंच आपलं समुपदेशन होणार आहे. महानाक्याला स्कायवॉक आहे, ही खूण आपण लक्षात ठेवायची आहे. रत्नागिरीमध्ये राहायची सोय कुठं आहे? रत्नागिरीमध्ये असंख्य लॉज आहेत. प्रामुख्याने केतन लॉज आहे, उज्ज्वला लॉज आहे. याच पद्धतीने गुगल सर्च केल्यावरती आपल्याला अनेक होमस्टेचा पर्याय उपलब्ध होऊ शकतो. तसंच नाणीज, गणपतीपुळे, पावस येथे भक्तनिवास आहे. आणि अगदी महत्त्वाचा पर्याय असा की महानाक्यावरतीच शिर्के प्रशालेच्या समोर शासकीय विश्रामगृह आहे. तिथं ठराविक भाडं देऊन आणि आगाऊ बुकिंग करून आपण राहू शकतो. येवा कोकण आपलाच असा. रत्नागिरीत येत असताना किंवा रत्नागिरीत राहत असताना आपल्याला कुठल्याही समस्या उद्भवल्यास आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या माझ्या नंबरवरती कधीही कॉल करू शकता आणि मी सर्वतोपरी सहकार्य करण्यासाठी कटिबद्ध आहे. धन्यवाद.